ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. ओव्हरटेक केल्याचा राग मनात धरून खारघरमध्ये एका दुचाकीस्वाराची हत्या केल्याची धक्कादायक घटना खारघरमधील उत्सव चौक परिसरात घडली. या प्रकरणी खारघर पोलीस ठाण्यात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला. मारहाण करणाऱ्या व्यक्तीने मृत व्यक्तीच्या डोक्यात हेल्मेट मारून हत्या केल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले. शिवकुमार शर्मा वय पंचेचाळीस राहणार वाशी असे मृत दुचाकीस्वाराचे नाव आहे. शर्मा हे काही कामानिमित्ताने खारघर परिसरात दुचाकीने आले होते. शर्मा बेलपाडाकडून उत्सव चौकाकडे जात असताना दुसऱ्या दुचाकीला ओव्हरटेक करत पुढे निघाले. याचवेळी ओव्हरटेक का केली याचा राग मनात धरत दुचाकीवर असलेल्या दोन युवकांनी शर्मा यांना अडवून शिवीगाळ केली. त्यानंतर या दोन युवकांनी स्वतःच्या हातातील हेल्मेटने शर्मा यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. शर्मा यांच्या डोक्यात वारंवार हेल्मेट मारून शर्मा रक्तबंबाळ झाले आणि घटनास्थळावरून निघून गेले. डोक्यात रक्तस्राव अधिक असल्याने त्यांचा मृत्यू झाला. या घटनेप्रकरणी पोलिसांनी आरोपींविरोधात हत्येचा गुन्हा दाखल करून त्यांचा शोध सुरू केला आहे.